मीरा भाईंदर शहर अनधिकृत बांधकामांच्या विळख्यात सापडले आहे. यंदाच्या महापालिका निवडणूक काळात शहरभर बेकायदा बांधकामांचा अक्षरशः सुळसुळाट झालाय. निवडणूक कामाचा बहाणा करत महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी अनधिकृत बांधकामांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप होतोय. उत्तनपासून काजूपाडा, पेनकरपाड्यापासून जय अंबे नगरपर्यंत संपूर्ण पट्ट्यात भूमाफियांनी निवडणूक काळाचा पुरेपूर गैरफायदा घेतलाय. माध्यमांनी दिलेल्या बातम्यानंतर महापालिका आयुक्त राधा विनोद शर्मा यांनी याबाबत आढावा बैठक घेतली. मात्र या बैठकीत प्रभाग अधिकाऱ्यांनी शहरात केवळ जेमतेम 20 अनधिकृत बांधकामे झाल्याची आकडेवारी सादर केली. प्रत्यक्षात निवडणूक काळात शेकडो अनधिकृत बांधकामे झाल्याचं जागरूक नागरिक सांगतायत. सरकारी, खाजगी, आदिवासी जमीन, कांदळवन, CRZ, buffer zone आणि खाडीपात्रात बेकायदा बांधकामे उभी राहिली आहेत. या अनधिकृत बांधकामांना महापालिका अधिकारी, स्थानिक राजकारणी आणि दलालांचा वरदहस्त असल्याचा आरोप आहे. कर, वीज, पाणी आणि परवाने देऊन बेकायदा बांधकामे नियमित करण्याचा प्रकारही समोर आलाय. सत्यकाम फाउंडेशनचे कृष्णा गुप्ता यांनी कठोर कारवाईचा अभाव असल्याने शहराचे वाटोळे झाल्याचा आरोप केला आहे. शेवटी प्रश्न एकच आहे, शहरात शेकडो अनधिकृत बांधकामे असताना महापालिकेला फक्त 20च कशी दिसतात? The police news bureau, Mira Bhayandar.